लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक आणि 4 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक जाहीर केल्यानंतर निवडणूक आयोगानं आदर्श आचारसंहितेच्या तरतुदींची प्रभावी अंमलबजावणी करण्याची मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. कॅबिनेट सचिव, सर्व राज्यांचे मुख्य सचिव आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना निवडणूक आयोगानं पत्र पाठवून हे निर्देश दिले आहेत. निवडणुकीच्या घोषणेपासून 24 तासांच्या आत सरकारी मालमत्तेच्या भिंतीवरील लिखाण, पोस्टर्स, कागद किंवा इतर कोणत्याही स्वरूपातील विद्रुपीकरण काढून टाकण्यात यावं असे निर्देश आयोगानं या पत्राच्या माध्यमातून दिले आहेत. सार्वजनिक मालमत्ता, रेल्वे स्थानक आणि बस स्टँडच्या भिंतीवरील लिखाण किंवा पोस्टर्स, होर्डिंग्ज, बॅनर, झेंडे अशा सर्व अनधिकृत राजकीय जाहिराती 48 तासांच्या आत हटवण्यात याव्यात असं सांगण्यात आलं आहे. सरकारी तिजोरीतून सरकारच्या कामगिरीवर प्रकाश टाकणाऱ्या कोणत्याही जाहिराती इलेक्ट्रॉनिक आणि मुद्रित प्रसारमाध्यमांमध्ये दिल्या जाणार नाहीत असंही त्यात म्हटलं आहे. मुख्य निवडणूक अधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर शासनाची कामगिरी दर्शवणारी कोणतीही जाहिरात काढून टाकण्याची तात्काळ कारवाई करावी असंही यात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान या आदेशांचं पालन करत देशात आणि राज्यात अनेक ठिकाणी बॅनर जाहिराती हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झाल्याचं पाहायला मिळालं.